बत्तीस वेळा या मैदानातला. होय, दहा नंबर तासात नाही येणार. दहा नंबर तासाला गाड्या चला थोडस बाहेर ना. गाड्या सुटल्या. बत्तीस सुटला या मैदानातला आणि बत्तीस मध्ये लढत चालू आहे. कोण होणार सेमीसाठी पात्र? अतिशय सुंदर गाड्या पळतात. आड्याल सिरसफळकर पळतात, पड्याल करंजे पुलकर आहेत आणि मध्ये मुरुमकर आहेत. अतिशय सुंदर आड्याल मुरुमकर आणि पड्याला कडेला करंजे पुलकर, दोघात काटा किर्र अशी लढत झाली. गाडी क्रमांक बत्तीस चा निकाल. दोन गाड्यात काटा किर्र अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक किती आहे हो? नऊ वर धावलेली गाडी आहे पद्मावती प्रसन्न बाळा भाऊ नवरे, हरण्या ग्रुप नेवे मुळशी या गाडीचा एक नंबरला विजय होईल गाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र ठरली.